पक्षाचे नेते सर्वजितजी बनसोडे, पक्षाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ नरंगले आणि सर्व उपस्थित या ठिकाणी आज चांगली अशी एक बैठक आमची इथं मुखेडमध्ये पार पडलेली आहे. आणि या ठिकाणी मुखेड विधानसभा त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ताकदीनिशी लढणार आहे. अनेक उमेदवार वंचित बहुजन आघाडीला संपर्क करतायत आणि आमची चाचपणी चालू आहेत. पक्षनिरीक्षक या ठिकाणी इथं पुण्याहून आज मुद्दाम बैठकीसाठी इथं आलेले आहेत आणि निश्चित इथली विधानसभा लढली जाणार आहे. त्याचबरोबर जी काही या ठिकाणी पोटनिवडणूक लोकसभेची आहे तीसुद्धा पोटनिवडणूक पक्ष अतिशय ताकदीनिशी लढणार आहे. पक्षाकडे मी स्वतः मी उमेदवार म्हणून मागणी केलेली आहे आणि पक्ष या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी, म्हणजे आम्ही मागच्या वेळेस आम्हाला खूप कमी अवधी असताना आम्ही सगळ्या गोष्टी केल्या, पण तरी देखील आम्ही त्या ठिकाणी लाखाच्या आसपास जाऊन आम्ही त्या ठिकाणी मतं आम्ही या जिल्ह्यामध्ये घेतलेली आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी किती वाईट प्रसंगात सुद्धा इथं मोठं मताधिक्य इथं आहे. मागच्या वेळेस जी विरोधकांनी संविधान बचावचा नारा दिल्याचा प्रकार केला, अनेक गोष्टी त्यामध्ये झाल्या, तर त्या सगळ्या गोष्टीला मात करून वंचित बहुजन आघाडी या नांदेड जिल्ह्यामध्ये वोटबेस असणारी एक भक्कम पार्टी आहे. त्याच्यामुळं निश्चित येणारी विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्या ठिकाणी आम्ही ताकदीनिशी लढणार.
Yes, चला, thank you.